बांगडा आणि हे देतोय आपण.
काय हे बांगडा काय?
पापलेट पापलेट.
हा सुरमई सुरमई. त्याबरोबर ऑमलेट तिघांचे कॉम्प्लिमेंटरी. बघा किती वा, कोलंबी बघा किती मस्त.
कोलंबी बघा.
आजची सर्वातली बेस्ट तिलाचे लाडू आहेत ते खा.
अगं नाही तुट्या माझे कौली बाहेर येते खाल्ले तर.
आजची आपली थाली आहे 2 पापलेट थाली आणि 4 हलवा थाली. 2 पापलेट थाली कशी डिझाईन केली इथेच बघा, म्हणजे त्यांना पण मी सेपरेटली करून दिलं आहे. हे बघा, हे मोठे मोठे पापलेटचे जे सेंटर पीसेस आहेत बघा, ठीक आहे. हे 3 पीस पापलेटचे देतो, त्याबरोबर एक बांगडा देतोय बघा. हे एक पापलेट थाली, इथे पण 3 पीस, 3 आहेत ना, येस.
हो.
हे पापलेट थाली आणि त्यांना सेपरेटली पापलेट फ्राय हवेत, तर पापलेट फ्राय बघा हे पीसेस आहेत सर्व, दिसले तुम्हाला? हे सर्व सेंटर सेंटर पीसेस आहेत. आता त्यासोबत 4 हलवा थाली पाहिजे त्यांना, हे बघा. तर हलव्याचे पीसेस मी कसे वेगवेगळे करून दिले, 3-3 पीसेस आहेत. त्यामध्ये एक सेंटर पीस, एक मिडल पीस, एक साईड पीस असे मी डिवाइड करून मोठा हलवा घेतो, एकदम मोठा हलवा. तुम्हाला मी ह्यावेळी पापलेटचे रेट सांगतो, 1500 रुपये किलो. मोठे पापलेट, हा मोठे पापलेटाचे 1500 रुपये किलो. त्याच्यामध्ये दीड एक की एक नाही, एक पण नाही, 2 घेतले तरी जास्त होतात. आणि आजचे हलव्याचे रेट होते आपले 500 रुपये किलो. ते मीडियम पापलेट होते एकदम, सॉरी मीडियम हलवे होते, मोठे हलवे नव्हते. आणि आपले गेस्ट परत परत घेतात, त्यांनी सुरमई थाली पण खाल्ली, त्यांनी चिकन थाली खाल्ली. सुरमई थालीमध्ये मी त्यांना बांगडे दिले होते, ठीक आहे.
वाटप कर.
तर यावेळी त्यांना काहीतरी चेंज दिला पाहिजे म्हणून त्यांनी सांगितलं की तुम्ही काही वेगळं देऊ शकता तर द्या. बघा आमचं काम इकडे आम्ही असं नाही केलं, सोपं नाही केलं की चला एकालाच सर्वांनाच बांगडे देऊन टाकूया, कशाला आपल्याला खेकडे बनवायला हवेत.
झाडा फेकून देते.
तर मी असं नाही विचार केला, मी असं विचार केला की आपल्या गेस्टनी ऑलरेडी 2 वेळा बांगडे खाल्लेले आहेत, तर तिसऱ्यांदा काहीतरी वेगळं हवं ना.
इकडे
नाही तर माझ्याकडे बांगडे द्यायला होते, बांगडे आहेत माझ्याकडे, मी बांगडे दिले असते त्यांना सोपं करून, पण बोललो नाही. 4 थाली आहेत ना त्यांनी एवढे मागितल्यात आवडीने, तर त्यांना आपण हलवे देऊयात त्यांनी मागितल्याप्रमाणे, खेकडे आणि कोलंबी. तर अशी थाली आता रेडी करू. आणि आज तुम्हाला सांगायचे आहे, हे खेकडे असे आले, असे आले, हवेतून आले आणि इथे गेले, कारण आज मम्मी बनवणार आहे.
आणि हात धुवायचे.
कारण आमच्याकडे जेवढे हेल्पर्स होते बनवणारे, नाही काजलला येत, नाही साक्षीताईला येत, आणि ह्या आमच्या जे वहिनी आले ते व्हेजिटेरियन आहे बिचारे, म्हणून ते इकडे बघत पण नाही आहेत नॉनव्हेज थालीकडे.
व्हेजिटेरियन.
हां, तर आज आमच्याकडे फक्त शेफ राहिले ते मम्मी. बाकी जे सकाळचे शेफ होते ना, सकाळचे जे आपले स्टाफ होते त्यापैकी दोघांना येत होतं खेकडे बनवणं, ठीक आहे. तर आज मम्मी तू बनव खेकडे, बाकी सर्व हे रेडी करते. तू खेकडे बनवायला ये आता. टाक, हे का टाकते पहिला?
केलं.
जिरा टाकते.
हां टाक
ह्याच्यात दोन मीठ आणि हे झाले.
तेलामध्ये जिरा आणि कांदे किती घेतलेत आपण हे?
दोन कांदे.
हा खडा फोडा.
आणि इकडे बघा सर्व मसाले इकडे टाकले जातात आहे.
चला तुम्हाला फिश मॅरिनेट कशी होते ते पण मी तुम्हाला इकडे दाखवतो साईडमध्ये. आलं लसणाची पेस्ट आणि मग मसाले टाकायचे. इथे बघा हळद, मसाले जास्त झाले की मच्छी वाढवायचे.
छे, बरोबर होता आमचा. झालं.
चला मग मी तुझा कांदा हे झाल्यावरती आता काय करायचं,
कांदा थोडा लाल होऊ दे.
मग त्यानंतर
टोमॅटो टाकायचा, वाटप टाकायचा.
टोमॅटो किती घेतले, टोमॅटो किती घेतले.
किती घेतलेस काजल?
एक मोठा.
एक मोठा.
चला आता मम्मी बघा खेकडे करून बाहेर आली. झाले व्यवस्थित झाले.
हो. हा, व्यवस्थित आता झाला.
ओके, इथे बघा हे आपले कोण, हे काय आहेत,
काय ते?
काय लक्षात ठेवा नाही तर पापलेटला हलवा द्या ना, हलवाला पापलेट द्या. लक्षात ठेवा हे काय आहे, हे काय तुम्ही केलं आहेत. आणि हे काय आहेत, हे बांगड्या बरोबर आहेत तर ते मला वाटतं पापलेट आहेत.
हा.
बांगड्याबरोबर मी पापलेट दिले होते तुम्हाला.
होय.
आणि
सुरमई.
हे काय मग,
सुरमई ना, ही सुरमई आहे.
हे सुरमई आहे. वा वा, आता काय साक्षीला काय झालं ते काय नाही,
हे बघ, फ्राईड वाला जो पूर्ण पॅटर्न होता ना, जो फक्त फ्राय सगळा तो दिलेला, ते काय होता?
पापलेट होतं सर्व.
पापलेट होता. हा, आणि जो ताटात
हलवा.
बघ मी तुला सांगू, हे जर 3 6 हे 12 पीस असतील तर हे हलवे आहेत सर्व.
आहे ना, हा, हे हलवा हा आहे.
1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 हे हलवे आहेत सर्व.
हा, हे हलवेत आहे आणि ते ताटातले बांगडे सोबतले.
बाप रे, हे डेंजर आहे. पापलेट आणि हलवा सेम झाले असेल तर इकडचा तिकडे करतील.
नाही, वेगवेगळ्या काढल्या आपण.
नाही, म्हणून आम्ही वेगळं ठेवलंय ते.
एकत्र नाही घालणार.
हे आपले काय आहे, हे
हे ताटात द्यायचं.
हे ताटातले
काय आहे आपण ते ताटात काय देतो आपण,
बांगडा आणि हे देतोय आपण.
काय हे बांगडानी काय, हा सुरमई, सुरमई
पापलेट. पापलेट. सुरमई बोलते.
नशीब खेकडे नाही बोलले त्याला.
ए, मोठं कोणतं?
काय माहिती का, आम्ही तळ्याचं काम करतो इथे.
हे पापलेट आहेत, पापलेट.
हा, आणि हे हलवा आहे.
हे हलवे आहेत. हा बघा व्हेजवाले कसे बघतात बघा, टक लावून. वा वा, एकदम छान वाटतंय, मस्त वाटतंय. आपली हलवा थाली रेडी आहे, ज्यामध्ये आपण हलवा कोलंबी वाढून घेतली, हलवा कोलंबी भाकरी फिश करी. आज पूर्ण थालीचा एक पॅक आहे. फिश कोलंबी तुम्हाला दाखवूया किती टेम्पटिंग झाली बघा. त्याचा ग्रेव्ही बघा किती मस्त आहे. अशी वाटते की हॉटेलमध्ये ग्रेव्ही बनवलेली असते ना, त्यामधली ग्रेव्ही आहे. इकडे बांगडा आपला फ्राय होतो आणि इकडे बघा मम्मीने बनवलेलं बघा, इकडे बघा किती सुंदर वाटतं ते बघा. छान ना, मस्त काजल, टेम्पटिंग वाटतंय काय?
गरम. हो, पकड रे पकड.
फक्त मला आता पकड करायला लागेल. हां, आता मी हे सर्व करतो बघा. 4 मी प्लेट तिकडे खेकड्याचे रेडी ठेवले आहेत. म्हणजे आज आपल्या गेस्टला परत काहीतरी नवीन द्यायचा मी प्रयत्न केला.
हे आपलं एक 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 हे जाऊ दे, बरोबर? म्हणजे मग नंतर मग इझी होतं सर्वांना द्यायला काय आहे ते. हे काय खेकड्याचं असं का दिलं माहिती आहे का? हे म्हणजे ह्याची जी ग्रेव्ही आहे ना, ग्रेव्ही आहे ना, ती एन्जॉय केली पाहिजे त्यांनी.
तेल टाक तेल.
ग्रेव्ही हे गेली ग्रेव्ही. आता त्याचे ते डेंगे एक दोन.
अशी बघायची. कोणी वाढलं?
थांब थांब, त्याच्या आतमध्ये जागा नाही होणार साक्षी ताई. भात कुठे ठेवणार आहे? भात कुठे ठेवणार सांग मला.
दोन प्लेट आहे ना आज आपले?
दोन. आज पॅक झाली ना पूर्ण थाली?
हो.
तीन आणि चार. तर ही झाली आपली हलवा थाली प्रॉपरली रेडी. बघा किती सुंदर वाटते, छान वाटते ना? ओके. आता हे झाले हलवा थाली, यानंतर पापलेट थाली, यानंतर चिकन थाली, पापलेट फ्राय भरपूर द्यायचं, तुम्ही वाट बघा आता.
<laughs> वाट बघा.
सध्यापुरती बघा एवढं आणि 5 आमरस आपल्याला बाहेर न्यायचे आहेत, बाहेर पण जेवतात आहेत. आणि इकडे जोपर्यंत 16 असे हे पूर्ण रेडी होत नाही तोपर्यंत आपण थाली पुढे पाठवू शकत नाही, कारण वडे झाले पाहिजे फ्रेश रेडी. त्याबरोबर आपले फिश रेडी आहेत आणि इकडे वडे तळले जातात आहेत. ओके सर, होऊ द्या एक पटापट पटापट.
आपले चिकन पण गरम होत आहे.
तिकडे बघा आपली 3 चिकन थाली परत आम्ही पटापट रेडी केले, ज्यामध्ये चिकन ग्रेव्ही बघा जागा नव्हते, भात, चिकन फ्राय, कढी, आपलं सोल कढी, सॅलड, लोणचं, लोणचं बोलते, लिंबू आणि आपलं कोंबडी वडे.
थपथपीत नाही.
हा वहिनी ठेवा इकडे, दे इकडे दे, थांबा राहू दे, जागा नसते आपल्या थालीमध्ये, ॲडजस्ट करायला लागतो. त्याबरोबर ऑमलेट तिघांचे कॉम्प्लिमेंटरी. बघा किती वा, कोलंबी बघा किती मस्त.
आज कोलंबी बघा.
आजची सर्वातली बेस्ट कोलंबी आज झालेली आहे बघा. आणि हे मोठे कोलंबी, यावेळी छोटे कोलंबी नाही मिळाले म्हणून मोठे कोलंबीचंच आम्हाला थपथपीत बनवायला लागलं.
थपथपीत बनवावं लागलं.
तिकडे बघा आपले पापलेट थाली रेडी, ज्यामध्ये पापलेटचे पीस दिलेत, आपल्या हा बांगडा आणि कोलंबी फ्राय. साक्षीला जाऊ दे. ही आपली दुसरी थाली झाली आहे, म्हणजे टोटल पाचवी थाली झाली. 3 चिकन 2 पापलेट थाली. आणि आता सर्व पापलेट फ्रायसाठी रेडी करायचं. आपलं ती डिझायनर प्लेट कुठे आहे? तिकडे बघा आपली पापलेट फ्राय पण प्लेट एकदम रेडी आहे. चला एक एक घेऊन चला जा का. सर्वांना नमस्ते आणि गुड मॉर्निंग. आता मी चाललो आहे आपल्या गेस्टला पिकअप करायला. तर इकडे काजल आली आहे. काजल काहीतरी गिफ्ट देते. हे दुकानवाल्यांचं मी घेऊन येतो ना, कारण गाडीत हे सेफ राहतं असं ठेवल्यावरती. Bye bye bye.
Bye bye.
आता आपले गेस्ट गोवा मुंबईला मुंबईचे आहेत, गोवा फिरतात आहेत, गोवावरून फिरून रत्नागिरीला येतात, असं पण तुम्ही करू शकता. तुम्ही ह्या असं
गोवा, रत्नागिरी, परत मुंबई.
हां, किंवा मुंबई रत्नागिरी गोवा किंवा मुंबई गोवा रत्नागिरी मुंबई असं सर्व तुम्ही लाईनीतून करू शकता. इकडे जाऊन तिकडे जाऊन, तर Malvan Konkan trip असं साईड बाय साईड तुम्ही करू शकता सर्व.
Malvan trip.
चला जाऊया, त्यांची गाडी आलेली आहे.
Bye bye.
मला त्यांचा फोन आला होता. चला बघा, मी परत सांगतो, रत्नागिरी रेल्वे स्टेशनला एकच इन आणि एकच आउट. बघा एकीकडेच आपल्याला यायचं आहे. जर तुमची गाडी मुंबई डायरेक्शनला जाते, ऐकून घ्या, मुंबई डायरेक्शनला जाते तर तुम्हाला राईट हँड साईडला यायचं आहे. जर तुमची गाडी गोवा डायरेक्शनला जाते तर गोवा फेसिंग तुम्ही करताय तर तुम्हाला लेफ्ट हँड साईडला यायचं आहे. आणि इकडे सर्व रिक्षा लागलेलेच असतात बघा. चला आपल्या गेस्टला पिकअप केलं. मी इथे बघा माझं एडिटिंग काम करतोय. आज मी जेवणाकडे लक्ष देत नाही, फक्त जेवण वाढल्यानंतर मी बघायला जाणार आहे. का तर आज पण काल पण व्हिडिओ गेला नाही. असं कामात मी बिझी राहिलो तर व्हिडिओ अपलोड होणार नाही आणि तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचणार नाही. चला इथे बघा कसं ताट वाढलं जात आहे ते मी तुम्हाला एक दाखवतो आणि नंतर परत पूर्ण झाल्यावरती तुम्हाला दाखवतो. ओके, इकडे सर्व प्रिपरेशन बघा, भजी एका साईडला ठेवली आहे, भाजी वाढायचं काम चालू आहे बघा, जोरात काम चालू आहे. आणि आज आपले किती झाले आहेत व्हेजचे?
5.
आज एकदम सोपं आहे. <clears throat> लंचला 5 व्हेज झाली, डिनरला 5 व्हेज झाली. गोल्ड आणि सिल्वर एकाच फॅमिलीने बुक केलं असल्यामुळे सर्व इझी पडतं आम्हाला. काजल नंतर ते कलर कॉम्बिनेशन प्रमाणे लाव. कलर कॉम्बिनेशन म्हणजे काय, पिवळं पिवळं आहे ना, तर पिवळं आणि मध्ये हिरवा ठेवायचं.
हो हो, ते मी नंतर लावेन. हो हो हो, ते नंतर लावेन, आधी फक्त वाढते.
<clears throat> ओके चला, असे आपल्याला फोन येत राहत एक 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 करून. बघा आता कोणाचा फोन आहे आपण. हॅलो,
हां, जेवण तयार आहे ना?
हां पाठवतोय 5 मिनिटात.
चालेल, चालेल. ठीक आहे.
ओके, आपले गोल्ड सिल्वर ज्यांनी बुक केलं आहे त्यांचं जेवण आता 5 मिनिटात पाठवतोय.
हम्म.
वातावरण कसं इकडे मस्त ना.
मस्त.
बघा मी आता माझं काम इकडे ठेवलं. आता मला एक जनरल चेकिंग करायची आहे. रूम चेकिंग असते तशी ताट चेकिंग, ताट व्यवस्थित आहे की नाही.
जनरल चेकिंग, लंच चेकिंग, ताट चेकिंग.
लाईट लावूया अजून एक. वा, तिन्ही भाज्या व्यवस्थित वाढल्यात बरोबर, भजी पण व्यवस्थित वाढले, असंच बरोबर सांगितलेलं. वा, तिन्ही भाज्या छान छान छान. चमचे पण राहिले आहेत, भात पण झाला आहे व्यवस्थित. ओके, बरोबर आहेत. 5 थाली झाली ना?
ओके. हां.
बघा आता आमचं तुम्हाला सर्व होमस्टे माहिती आहेत ना. हे आमचे 2 सिनियर स्टाफ आहेत.
अरे देवा,
मॅनेजर.
हे दोघं जण 3 माणसाचं काम हँडल करू शकतात, एवढे दोघात पॉवर आहे, बरोबर ना? तर थोडी थोडी एनर्जी पाहिजे की नाही?
ती गेली तिकडे.
ओ काकी इकडे या, हे खाऊन बघा ना काकी.
नमिता वहिनी.
काय काय खाऊ देतात आहे.
फक्त मला टेस्ट करायची. ही पूर्ण जाडी आहे, ही पूर्ण टेस्ट करा. ही काय कसली मिठाई मला सांगा फक्त. गॅस केलात तर मग पूर्ण डबा घेऊन जायचा घरी. नाही
डब्यात काय आहे जेव्हा न्यायला?
सगळा खाल्ला ओंकारनी.
मी तुम्हाला सांगू, मी कधी गोड खात नाही हा. पण ह्यावेळी हे असे ना 8-10 पीस होते असे, जे आता हे त्यांनी आहेत ना असे 10 पीस होते सर्व.
खव्याचा आहे वाटतं.
हा कशी कसं बनलंय, मुंबईची मिठाई आहे.
खवा आहे वाटतं. हां, छान आहे, मस्त आहे.
ती कुठे गेली?
काकी, ओ काकी नंतर खावा, इकडे या पहिलं.
ती गेली. पाणी पिते.
पाणी पिते आहे, पाणी पिते आहे, मग चाकेल ती.
संपले काय?
संपले.
संपले पण.
मला thank you. हे कोणी दिलं मला, आता कोणी दिलं होतं हे? हा, ठाणेकर जे आले होते. भरपूर सुंदर मिठाई आहे एकदम. ते वडे पुण्याची पण मिठाई चांगली होती. कशी वाटते काकी?
छान आहे.
साजूक तूप कसा वापरलाय?
भरपूर वापरला,
भरपूर वापरलाय ना लगेच
भरपूर वापरलाय ना?
त्यामुळे ते मऊ मऊ झालंय.
झालेत.
एकदम मऊ. नाही तर हे ना, हे साजूक तूप नसेल ना,
कडक झाले असते.
डालड्यात असेल ना, डालड्यात हे कडक झालं.
हा, साजूक तूपच आहे जास्त. होय, साजूक तुपच
हे ओंकारने, ओंकारने.
आता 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 बघा काकी, तुम्ही एवढी खाल्ली नसती ना. मी पण काय करतो, मोजकं 2-3 एक एक खाणार आणि ठेवणार. मी 8 पीस खाल्ले, 8 पीस. का माहितीये का, खाल्लं ना ते विरघळते तोंडात
मग
हा,
लगेच संपते.
लगेच संपते आणि ती चांगली वाटते.
संपते मग, संपलीच अशी ती.
आणि ते साजूक तुपाचं बघा सर्व फ्रेग्रन्स चांगला आहे, एकदम मस्त आहे ते.
हा, मग
हा, आता ह्यांची ते तारीफ करत होतो की असे सिनियर सिनियर
हा, नको बाय एवढी.
नको, ती नाही ग.
मी कावळ्याला घेऊन जाईन.
हा मी हे बघा, आमच्या होमस्टेला ह्यांची गरज आहे. असे सिनियर मेंबर जेव्हा असतात तेव्हा आपले ग्रुप काहीतरी वरती जातो. हे भरपूर हँडल चांगले करतात. बाकीच्यांनी आता नवीन जे येतात त्यांनी ह्यांच्याकडनं, म्हणून ह्यांच्या जोडीला आम्ही एक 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 ठेवतो. पण हे दोघं एकत्र असले आणि मग नवीनवाले साईडला असले नको
मारा.
ती बघ.
कट. जेव्हा जेव्हा तुम्ही अजून तुम्हाला सांगतो, वाजले किती दाखव.
4 वाजायला आले.
नाही 4 नाही, 3:15 झाले ते. आणि अजून यांचं जेवण नाही झालं, यांचं अजून कामच चालू होतं. तर एवढे पण वेळ लागतो होमस्टेमध्ये भरपूर.
हो.
आज आमचे 7 आले वरती गेले, आता झाला नाही, आता हे सर्व जेवायला घेतील. इव्हन आम्ही कोणच जेवलेलो नाहीये, मम्मी मी कोणच जेवलेलो नाही.
होय. आता मी बसू जेवायला.
आता आम्ही बसू जेवायला.
आता आम्ही बसू जेवायला. तो खातो.
आणि त्यानंतर 4ला आमचा वेगळा स्टाफ येणार आता.
अरे किती जड आहे हे. <laughs> अय्या सिलेंडर.
हे बघ, हे त्याच्यापेक्षा जास्त जड इकडे आहे खाली. इथे बघा, इथे बघा, हिला बघू नका <laughs> व्हिडिओ मध्ये, हिला बघू नका, हिला बघा. ही बघा काय खाते चाय बरोबर.
सगळीच खातात.
काय
बिस्किट.
मग पोटात दुखलं तर?
मग काय करणार माणूस, काय खाणार भूक लागला तर? बोल.
चल,
लाडू हाय, मग मेथीचे लाडू बनव, ह्याचे लाडू बनव, ते पौष्टिक काय काय बनव, नाही वेळ बनवायला.
तिलाचे लाडू आहेत ते खा, तिलाचे लाडू आहेत ते खा.
अगं नाही तुटा माझे कौली बाहेर यायचे खाल्ले तर.
एवढं कडक आहे ते.
मग एवढे कडक आहेत.
हे बघा, हे बघा काजल काय खाते, फक्त चहा चिवडा, चहा बिस्किट बस.
मग दुसरा काय खाणार?
भरपूर असतं.
काय
नाश्ता बनवायचा काहीतरी स्वतःसाठी.
म्हणजे आम्ही थकतच राहायचा किचन मध्ये 24 तास बघ ना.
ढवळतच राह.
हे बघ, हे नाशिकचं ना चिवडा,
हो, तो आम्ही अजून पुरून पुरून खातोय, थोडा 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 करून.
बघा नाशिक कधी कधी आणलेलं त्याने, महिना झाला वाटतं ते दहीवड.
मग आम्ही तरी थोडा थोडा पुरून पुरून खातोय, थोडं थोडं.
हा बघा, हिला बघू नका, ही काय करते ते, हिला बघा.
मग काय?
आला फोन, आला फोन, का सोडत नाही मला. इथे बघा, आज आपली परत रात्री 6 व्हेज थालीची ऑर्डर आहे. आता मी तुम्हाला भाज्या आणि सर्व इकडे बघा बनले जातात. भाकरी बनते आहे, इकडे भाजी बनते आहे, इकडे बाकीचं बनलेलं आहे. आता आम्हाला वाढायचं आहे. आता मी तुम्हाला एकदम फटाफट फास्ट फॉरवर्डमध्ये म्युझिक लावून तुम्हाला दाखवतो की पूर्ण 6 थाली म्हणजे कशा, म्हणजे किती फास्ट वाढले जाते ना ते तुम्ही आता बघा. आतापर्यंत जी गडबड बघितलात का, फक्त अर्ध्या मिनिटात तुम्हाला आम्ही एवढं दाखवलं. किती वाढलं गेलं आहे बघा, लोणचं वाढलं, मग सॅलेड, मग आमरस, पालेभाजी आणि वरण. आणि इथे आता मी स्पेशल बनवायला लावली आहे पनीरची भाजी, म्हणजे आपली 6, 1 2 3 4 5 6. आणि त्यासोबतच इथे आपली भजी होते बघा. भजी कोणती आहे?
कांदा भजी.
कांदा भजी. ओके चला.
बघा आताची गडबड बघा, आम्ही सर्व ताटं रेडी नाही केले. हां, हे दोन झालेत ना, जाऊ दे हे. त्या पाठोपाठ ही झाले बघा. बाकी ह्याच्यात भजी राहिले म्हणून हे सर्व होल्डवर थांबलेत. आता हे थाली मी घेऊन येतो. झाले तिकडे भजी पण? ओके ओके, म्हणजे हे सर्व थाले जातील.
इकडे एक राहिली ना आणि भात वाढते.
हां, हे राहिले. भात झाला की हे एक भात वाढ, म्हणजे हे दोन थाल्या मी घेऊन जाऊ शकतो. आणि ह्याच्यामध्ये भजी राहिले. आमच्यात ना लास्ट म्हणजे ही भजीच असते. या भजीसाठी जरा वेळ लागतो, कारण कमीत कमी भजी तरी आपल्या गरम गरम पाहिजे, बरोबर ना? ही आपली गेली भजी इकडे. आणि ही वाली छोटी भजी आहे, काढा, मोठी भजी टाका. ओके, हे गेलं भज्या. भजी कुठे गेली? भजी भजी कुठे ठेवायची? भजी कुठे ठेवायची? इथे ठेवायची. आता ह्याच्यात हे दोन नाही, ह्याच्यात भाकरी भरायची.
हे दोन तू नाही. हा, भात वाढ. हो.
आपले चार थाली वरती गेली आणि हे पाचवी आणि सहावी. आम्ही दोन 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 दोन.
हा, दोन दोन ताटं नेताय ना तुम्ही?
आता एवढे ट्रेन झालो आहे ना आम्ही की दोन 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 नेतो आम्ही.
होय.
पण व्हेज थाली, नॉनव्हेज एक एकच.
नॉनव्हेज एक एक सोलकढी असते ना त्याच्यामध्ये.
बरोबर.
आरामात जा. एवढी इकडे थंडी पडली आहे ना, मी स्वेटर घालून बसले आहे, कान बिन बांधून एकदम जाम.